नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एका पाठोपाठ एक दुःखद बातम्या येत असून आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाल्याने कलाविश्वात शोककळा पसरलेली आहे. पाहूयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध रंगभूमी कलाकार, दिग्दर्शक आणि लेखक यशवंत सरदेशपांडे यांचे सोमवारी सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. ते 62 वर्षाचे होते. छातीत दुखू लागल्याने त्यांनी बंगळुरू येथील एका रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनामुळे रंगभूमी आणि कलाविश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार यशवंत देशपांडे यांनी रविवारी संध्याकाळी धारवाडमध्ये नाटक केले. नाटकाचा प्रयोग झाल्यानंतर ते रात्री बंगळुरूला परतले. घरी पोहोचल्यानंतर काही वेळातच त्यांच्या छातीत दुखू लागले आणि ते बेशुद्ध पडले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार दरम्यान त्यांचे निधन झालेले आहे. यशवंत सरदेशपांडे यांनी ऑल the best व्यतिरिक्त राशीचक्र, ओलावे जीवन सशक्त करा, निनाद्रते नानिनेना, सहीरे सई, ओंडा भद्रांडू, अंधायुग, सहे भारू बरुत्तरे, मिस पॉइंट, दिल मांगे मोर आणि डिगट्रे हॉट कॉमेडी यांचा समावेश आहे. त्यांनी 60हून अधिक नाटकाचे दिग्दर्शन केले. त्यापैकी अनेक नाटकांचे 500हून अधिक प्रयोग झाले होते. त्यांनी मर्मा, अमृतधरे आणि रामा शमा भामा सारख्या चित्रपटांमध्येही काम केले आहे. दिग्गज कलाकाराच्या जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसला. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक यशवंतराव सरदेशपांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.